की सत्तर वर्षात काँग्रेसने काय केलं याच्यावरती यांनी दहा वर्ष काढली. आता काँग्रेसच्या हाताला एक संधी आलेली आहे की दहा वर्षात यांनी काय केलं याच्यावर काँग्रेस पुन्हा सत्तर वर्ष काढू शकतं. अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये, आपल्या देशामध्ये निर्माण झालेली आहे. मग अशी लवांडे बापू बोलले की इलेक्ट्रॉल बॉन्ड्सच्या माध्यमातून जागतिक पातळीवरती भाजपच्या घोटाळ्याची चर्चा होईल. इतका मोठा घोटाळा भाजपवाल्यांनी केला. आणि काल परवा मी पिंपरी चिंचवडमध्ये होतो, तिथं मला कळालं की कुत्र्याच्या नसबंदीत सुद्धा या भाजपच्या लोकांनी घोटाळा केलेला आहे. आता देशाच्या सगळ्यात मोठा घोटाळा इलेक्ट्रॉल बॉन्ड्स, त्याच्यामध्ये घोटाळा, आणि महानगरपालिकेच्या पातळीवरती जिथं कुत्र्याची नसबंदी केली जाते तिथं सुद्धा भाजपचा घोटाळा. आता भाजप पक्षाला भ्रष्टाचारावरती बोलायचा नैतिक अधिकार राहिलाय का, हा प्रश्न सुद्धा माझा भाजप पक्षाला कायमस्वरूपी राहील. या देशातल्या, या राज्यातल्या शेतकऱ्यांना जर चांगले दिवस आणायचे असतील, या देशातल्या, या राज्यातल्या विद्यार्थ्यांना जर चांगले दिवस आणायचे असतील, तर येणाऱ्या काळात महाविकास आघाडीशिवाय दुसरा पर्याय या राज्यासमोर असू शकत नाही, हे आपण आपल्या सर्व बांधवांना, मतदारांना समजावून सांगण्याची वेळ आज निश्चितपणाने आपल्या सर्वांसमोर आलेली आहे. त्यामुळे आज माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे, शिवछत्रपतींच्या भूमीमधून आपण देशाला हात देऊया आणि भाजपचे हे सरकार हद्दपार करूया, अशी भूमिका आपण या बैठकीमध्ये घेऊया.